प्राचीन कोसल राज्याची राजधानी श्रावस्ती येथे एक धनवान राहत होता. त्याच्याजवळ अमाप धनसंपत्ती असल्यामुळे सुखसुविधाही मोठ्या प्रमाणात होत्या. दोघं पतीपत्नी आणि मुलगा व मुलगी असं त्यांचं कुटुंबही लहानच होतं. देखरेखीसाठी नोकरचाकर होते. त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती. शेठ अधिकांश वेळ आपली धनसंपत्ती वाढवण्याच्या कामात जात असे. त्यामुळे तो चिंताविरहित होता. शेठची मुलगी खूप रूपवान होती. बालपणापासूनच तिला संपूर्ण स्वातंत्र्य होते. नैसर्गिकतः बहरलेल्या पुष्पलतांप्रमाणे कोणत्याही अडथळ्याविना या बालिकेने तारुण्यावस्थेत प्रवेश केला. दैनंदिन जीवनात व्यस्त असणाऱ्या शेठने जेव्हा आपल्या या मुलीला लक्षपूर्वक पाहिले तेव्हा तो चिंतित झाला. जी बालिका त्याच्यासमोर खेळता खेळता निघून जायची, बालसुलभ कृती करायची, एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करायची, आज तीच बालिका तरुणावस्थेत संकुचित वृत्तीनं वागत होती. लाजरी बुजरी झाली होती. आपल्या तरुण व रूपवान मुलीला पाहून चिंतित झालेल्या शेठने लवकरात लवकर योग्य वर शोधून मुलीचे लग्न करण्याचा संकल्प केला. शेठने वर शोधण्याचे काम सुरू केले. अर्थातच तो धनवान असल्याने आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी वर शोधणे त्याला सहज शक्य होतं. एक दोन ठिकाणी संपर्क करतात त्याच्या मुलीसाठी वराकडील मंडळीची रीघ लागली. पण अंतिम निर्णय घेण्यापूर्वी त्यानं मुलीला विचारण्याचं ठरवलं. मग त्यानं मुलीला याविषयी विचारणा केली असता तिनं एवढ्या लवकर असं म्हणून विषय टाळला. विवाहासाठी उतावीळ अधीर असल्याचं भासवून आपल्या निर्लज्जतेचं प्रदर्शन कोणतीही मुलगी करू शकत नाही. त्यामुळे शेठच्या मुलीनं दिलेला नकारही सहज आणि स्वाभाविक होता. तिची प्रतिक्रिया ऐकून शेठही प्रसन्न झाला. मुलीची शालीनता पाहून त्याला अभिमान वाटला. परंतु त्याला कोणताही धोका पत्करायचा नव्हता. परंपरेनुसार योग्य वयात मुलीचं लग्न करून देऊन तिला तिच्या पतीच्या घरी पाठवणं हे तो आपलं कर्तव्य समजत होता. मुलगी तर परकीय धन असते हाच विचार करून त्यानं आपले प्रयत्न सुरूच ठेवले. मुलगी मात्र आपले जीवन तिच्या मनाला हवं त्याप्रमाणे घडवण्याच्या प्रयत्नात होती. बालपणापासून स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचं जे स्वातंत्र्य तिला मिळालं होतं ते आता तिच्यासाठी सामान्य झालं होतं. ती स्वेच्छाचारी बनली होती. त्याचा ती आता कायम वापर करत होती. आपल्याला हव्या त्या गोष्टी इतरांच्या, मग ते आई वडील आणि इतर नातेवाईक कुणीही असो, त्यांच्या आदेशानुसार किंवा निर्देशनानुसार करणं तिला आता अशक्य झालं होतं. हे तिच्यासाठी अत्यंत कठीण होतं.
शेठने आपल्या कुटुंबियाच्या सुखसुविधेसाठी आणि त्यांच्या सेवेसाठी जे नोकरचाकर ठेवले होते त्यात पुरुष सेवकही होते. मुलीच्या सेवेत एका पुरुष सेवकाचीच नियुक्ती केलेली होती. अर्थात मुलीनंच स्वतःसाठी एक तरुण नोकराची नियुक्ती केली होती. शारीरिक श्रमामुळे तो धष्टपुष्ट, मजबूत आणि बलवान तर होतोच, पण दिसायलाही खूप देखणा होता. कोणत्याही प्रकारचं नियंत्रण किंवा प्रतिबंध नसल्यानं ती दोघं निरंतर संपर्कात राहत. त्यामुळे होऊ नये ते झालं. मजबूत बांध्याच्या पुरुषाचा स्पर्श झाल्यानं शेठची मुलगी स्वतःला सावरू शकली नाही. तसा तिनं स्वतःला सावरण्याचा प्रयत्नही केला नाही. त्याची तिला गरजच वाटली नाही. सगळं काही तिच्या मनाप्रमाणेच तर होत होतं. वडिलांना तर धनार्जनामुळे वेळच नसे. कित्येक दिवस पितापुत्रीची भेटही होत नसे. तसंच घरही खूप मोठं असल्यानं मुलीला एकांत आणि संधी मिळणं सहज शक्य होतं. याचा अर्थ असा की मुलगी आपल्या समवयस्क तरुण नोकराच्या वासनेच्या जाळ्यात अडकली. तिच्या मते तर हे प्रेमच होतं आणि म्हणूनच तिनं ते स्वीकारलं. तिची स्वतःची प्रेमाची व्याख्या वेगळीच होती. तिच्या मते हेच खरं प्रेम होतं. प्रेमात उच नीच असं काहीच नसतं. एखाद्याला हृदय दिलं म्हणजे ते कायमचंच दिलं जातं, ते सायास नसतं. मग कोणीही काहीही म्हणू देत, काहीही करू देत, असं तिचं स्पष्ट मत होतं. सर्व परिस्थिती तिच्या मनासारखी असल्यानं आपले हे संबंध ती गुप्त ठेवण्यात सफल झाली होती. कोणाला याविषयी कल्पनाही नव्हती. एखादा बांध तुटतो तेव्हा पाण्याचा प्रवाह थांबवणं जसं अशक्य होतं, तसंच इथंही कोणतंच बंधन उरलं नव्हतं. सगळं काही निर्बंध होतं. वडिलांनी जेव्हा तिच्या विवाहाविषयीची बातमी तिच्यापर्यंत पोहोचवली तेव्हा तिनं मोठ्या शालीनतेने होकार देण्याचं टाळलं. पण हे असं किती दिवस चालणार होतं? ती कुठपर्यंत नकार देणार होती? कारण आता तर वडील तिचं काहीही ऐकणार नव्हते. वडिलांचा पुढचा निर्देश येण्यापूर्वीच काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे हे तिच्या लक्षात आलं होतं. मागचा पुढचा कोणताही विचार न करता तिनं जो निर्णय घेतला तो तात्पुरत्या तर तिच्या सुखदायी होता, परंतु या निर्णयानं तिचं जीवनच बदलून गेलं. ते कसं ते बघूया. शेठच्या मुलीनं आपल्या त्या नोकर प्रियकराला आपल्या वडिलांच्या संदेशाविषयीच सांगितलं आणि यावर लवकरात लवकर विचार करून निर्णय घेण्यास त्याला भाग पडलं. प्रियकर मात्र नोकर असल्यानं निर्णय घेण्याच्या बाबतीत हतबल झाला. मालकाच्या विरुद्ध जाऊन त्याचा विश्वास गमावण्याचं साहस त्याच्यात नसल्यानं तो भयभीत झाला. पहिलं पाऊल मुलीनंच उचललं. तिनं प्रियकराला याविषयी विचार करून निर्णय घेण्यास सुचवलं. तो अंतर्मनात विचार करू लागला की मी शेठचा सामना करूच शकत नाही. हे माझ्यासाठी अशक्य आहे. ते माझ्यासारख्या नोकराचा जावई म्हणून स्वीकार कसा काय करतील? तसं त्यानं तिला सांगितलंही. प्रियकराच्या या विचारानं मुलगी त्रस्त झाली. तिनं तर किती स्वप्न पाहिली होती. हा भित्रा तर मला कुठेही तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही. या विचारांती तिनं एक ठोस निर्णय घेतला. तिने ठरवलं की यावेळी जर त्यानं टाळाटाळ केली तर मी त्याचा कायमचाच त्याग करेन. मग तिनं आपल्या प्रियकरासमोर एक प्रस्ताव मांडला. आता आपल्याजवळ पळून जाऊन लग्न करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, तेव्हा आपण इथून निघून जाऊया.
हे ऐकून तिचा प्रियकर सुरुवातीला खूप घाबरला. मात्र घाबरतच त्यानं तिचा प्रस्ताव मान्य केला. पण तरीही तो थरथर कापत होता. अखेर लवकरच घर व शहर सोडून इतर ठिकाणी जाऊन पती पत्नी म्हणून जीवन जगण्याचा अंतिम आणि ठाम निर्णय त्यांनी घेतला. दोघंही आपल्या भविष्यकालीन जीवनासाठी मानसिकदृष्ट्या तयार होते. आता दोघांचंही उद्दिष्ट एकच होतं. अशा प्रकारे शेठची मुलगी आणि प्रियकर दोघांनी नवी उमेद आणि स्वप्न मनात घेऊन घरातून पलायन केले. शेठही ठाम निश्चय करून घराकडे निघाला होता. आज मी मुलीचा हट्ट न मानता तिची समजूत काढेन की विवाह तर अनिवार्य आहे, तो होणारच. मुलीचं सासरच तिचं घर असतं. आज ना उद्या लग्न करावंच लागेल. मग आता का नाही? या विचारातच शेठ घरी पोहोचला तर त्याच्यासमोर वेगळं दृश्य होतं. मुलगी आणि तिचा खाजगी सेवक घरात नाही हे जेव्हा त्याला कळालं तेव्हा सगळं काही त्याच्या लक्षात आलं. मुलगी घरातून अशा पद्धतीनं निघून गेल्यावर एका पित्याची काय दशा होते याची आपण सहज कल्पना करू शकतो. शेठची काय अवस्था झाली असेल याचा अंदाज लावू शकतो. आता आपण मुख्य कथेकडे म्हणजेच या कथेतील नायिकेकडे वळूया. शेठची मुलगी मोठ्या उत्साहानं आपल्या प्रियकरासोबत एक एक पाऊल पुढे जात होती. घरापासून दूर एका अपरिचित वस्तीत जाऊन त्यांनी विधिवत लग्न केलं आणि आपला संसार थाटला. वडिलांच्या घरून जे धन आणलं होतं त्या आधारे आपलं गृहस्थ जीवन सुरू केलं. मात्र जसजशी त्यांच्याजवळची धनसंपत्ती संपू लागली तसतशी त्यांच्या प्रेमाची नशा उतरू लागली. जीवनातील कठोर आणि कटू वास्तविक गोष्टीचा सामना होऊन पश्चातापाने भावही उमटू लागले. पण आता पश्चाताप करून काय फायदा असंही त्यांना वाटू लागलं होतं. या दरम्यान मुलगी गर्भवती राहिली. आता तिच्याजवळ धन आणि इतर कोणतीही सुखसुविधा नव्हती. आता आपलं कसं काय होईल या विचारानं ती भयभीत झाली. अखेर तिनं पतीला माहेरी जाण्याची इच्छा दर्शविली. पहिलं बाळंतपण हे महिलेच्या माहेरी होण्याची रीत आहे. त्यांच्याजवळ काहीच उरलं नव्हतं तरीही पतीनं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. खरं तर आजही त्यांच्या मनात एक प्रकारची भीती होती. शेठ समोर जाण्याचं साहस त्यांच्याकडे नव्हतं. नोकर जावई कसा काय होऊ शकतो या विचारानं शेठचा सामना करण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. मालकाचा विश्वासघात केल्याची भावना आजही त्याच्या मनात सलत होती. शेठच्या मुलीनं मात्र प्रयत्न सोडले नाही. अनेक तर्कवितर्क करून तिनं आपल्या पतीस समजावलं की माझ्या माहेरी परतण्यातच आपलं भलं आहे. बाळंतपणानंतर आपण पुन्हा आपल्या या नवीन घरात परत येऊ शकतो. मात्र पतीला समजवण्यात तिला अपयश आलं. आता तिचे महिने भरत आले आणि तिची चिंताही अधिक वाढली. प्रसूतीचा काळ जवळ आला होता. तिचा पती काही तिला माहेरी घेऊन जाण्यास किंवा पाठवण्यास तयार होईना. तेव्हा तिनं एक दृढ निश्चय केला आणि पती घराबाहेर गेल्यानंतर एकटीच श्रावस्ती नगराच्या दिशेने निघाली. घरी आल्यावर पतीला पत्नी घरात दिसलेली नाही तेव्हा ती नक्कीच माहेरला जाण्यासाठी घराबाहेर पडली आहे हे समजायला त्याला वेळ लागला नाही. मग तो देखील आपल्या पावली श्रावस्तीच्या दिशेने मार्गस्थ झाला. रस्त्यातच त्याला त्याची पत्नी भेटली. तो रस्त्यात जंगलातून आल्यानं त्यानं तिला खूप समजावलं.
त्यांच्यात बराच वेळ वादावादी झाली, मात्र कोणीही माघार घेण्यास तयार होईना. तेवढ्यात शेठच्या मुलीला असह्य प्रसववेदना सुरू झाल्या. मग ते जंगलातील झाडांच्या दिशेने गेले. तिथंच तिने एका मुलाला जन्म दिला. आता भांडणाला काहीच कारण नव्हतं. ती दोघं आपल्या बाळासह घरी परतली. आता त्यांनी आपलं पूर्ण लक्ष आपल्या बाळाच्या पालनपोषणावर केंद्रित केलं. गृहस्थ जीवनात ते अनेक अडचणींचा सामना करू लागले. दिवसेंदिवस त्यांचं एकमेकांप्रती असलेलं प्रेम कमी होऊ लागलं. त्यांचं धैर्य खचू लागलं. अशाच अडचणीत 2 वर्ष उलटली. या दरम्यान ती पुन्हा गर्भवती राहिली. यावेळी देखील तिनं आपल्या पतीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यानं तिचं म्हणणं ऐकलंच नाही. पूर्वीसारखंच पुन्हा एकदा ती पतीच्या अनुपस्थितीत आपल्या माहेरी जाण्यासाठी घराबाहेर पडली. यावेळी मात्र ती एकटी नव्हती, तर तिच्यासोबत तिचा 2 वर्षाचा मुलगाही होता. ती घरात नसल्याचं पाहून पतीला समजायला वेळ लागला नाही की ती आपल्या माहेरी जाण्यासाठीच बाहेर पडली आहे. तोही तसाच तिच्या मागं श्रावस्तीच्या वाटेनं निघाला. मागच्या वेळेप्रमाणे याही वेळी त्यानं तिला जंगलातच गाठलं. तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती ऐकायलाच तयार नव्हती. गर्भ परिपक्व होता तिला प्रसव वेदना सुरू झाला. तिच्या वेदना पतीला पाहवल्या नाही. त्यातल्या त्यात वातावरणही क्रूर झालं होतं. मुसळधार पावसानं आणि वादळानं मन सैराभैरा झालं होतं. त्यानं पत्नीचं सांत्वन केलं. तिच्या प्रसूतीसाठी एक आश्रय बनवून देण्याचं वचन देऊन तो काही फांद्या कापून आणण्यासाठी जंगलात गेला. शेठची मुलगी तिथंच पतीची वाट पाहत थांबली. खूप वेळ वाट पाहूनही पती न आल्यानं ती निराश आणि भयभीत झाली. अशा या भयंकर वातावरणात ती एकटी काय करणार होती? तिला वेदना असह्य झाल्या होत्या. त्याच परिस्थितीत तिनं दुसऱ्या मुलाला जन्म दिला. कशी तरी नाळ तोडून दोन्ही मुलांना घेऊन ती पतीच्या शोधात निघाली. घनघोर पाऊस आणि कडकडणाऱ्या विजांचा सामना करत ती एका दुसऱ्या संकटाजवळ जाऊन पोहोचली. एक भयानक व दुःखदायक दृश्य तिला दिसले. चमकणाऱ्या विजेच्या प्रकाशात तिला तिचा पती झुडपामध्ये जमिनीवर निपचित पडलेला दिसला. तिनं खाली वाकून लक्षपूर्वक पाहिले. त्याच्या शरीरावर सर्पदंशाची खूण होती. सर्पदंशामुळे त्यानं त्या जगाचा निरोप घेतला होता. हे तिच्यासाठी खूप अनपेक्षित होतं. ही तिच्या जीवनातील खूपच वाईट घटना होती. मात्र मुलांना पाहून तिला बळ मिळालं. आता या मुलांसाठी जगणं हेच तिचं जीवन होतं. मन घट्ट करून खंबीरपणे ती श्रावस्ती या आपल्या माहेरच्या वाटेने चालू लागली. दोन्ही मुलांना तिनं व्यवस्थित आपल्या वस्त्राखाली धरलं होतं. वादळ वारा, मुसळधार पाऊस या कशाचीही चिंता न करता ती श्रावस्तीच्या दिशेने निघाली. शारीरिक अशक्तपणाचा विचार न करता केवळ आपल्या मनोबलाच्या आधारे पुढचा प्रवास करण्याचा तिनं संकल्पच केला होता. काही अंतर पार करून ती अचिरावती नदीजवळ पोहोचली. ही नदी पार केल्यावर ती श्रावस्तीमध्ये पोहोचणार होती. पण हे काम काही सोपं नव्हतं. मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला होता. अशा परिस्थितीत दोन्ही लहान मुलांना घेऊन नदी पार करणं शक्य नव्हतं. त्यामुळे एकेका मुलाला नदी पलीकडे नेण्याचं तिनं ठरवलं.
मोठ्या मुलाला किनाऱ्यावर बसवून छोट्या मुलाला घेऊन ती नदीत उतरली. उफाळणाऱ्या लाटांचा सामना करत ती नदीपलीकडे पोहोचली. आपल्या नवजात शिशूला त्या किनाऱ्यावर झोपवून मोठ्या मुलाला घेण्यासाठी ती पुन्हा उफाळणाऱ्या पाण्यात उतरली. ती नदीच्या मध्यभागी पोहोचली तेव्हा तिनं पाहिलं की एक ससाणा तिच्या त्या नवजात शिशूला मासांचा तुकडा समजून त्याच्यावर झडप घालत आहे. हे दृश्य पाहून ती अत्यंत स्तब्ध झाली. ससाण्याला हाकलण्यासाठी ती ओरडली, टाळी वाजवली, पण तिचे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरले. ससाणा तिच्या नवजात शिशूला घेऊन निघून गेला. तिकडच्या किनाऱ्यावरील मोठ्या मुलानं जेव्हा आईला टाळी वाजवताना आणि इशारा करताना पाहिलं तेव्हा त्याला वाटलं की आई आपल्याला बोलवत आहे. तो आईच्या दिशेने निघाला आणि नदीच्या जोराच्या लाटेत वाहून गेला. काळाच्या एकाच घावात तिनं आपला पती आणि दोन्ही मुलं गमावली. आता पिता, माता आणि भावाशिवाय तिचं या जगात कुणीच नव्हतं ज्यांना ती आपलं म्हणू शकेल. त्यामुळे तिथं जाण्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता, कारण तिथंच तिला आश्रय मिळणार होता. अचिरावती नदी पार करून ती श्रावस्तीच्या दिशेने मार्गस्थ झाली. या अशा भयानक परिस्थितीतही तिनं मोठं धाडस केलं. नदीच्या श्रावस्ती नगराच्या किनाऱ्यावर येऊन भूतकाळ मागे सोडून तिने सुटकेचा निश्वास सोडला. नव्या उमेदीनं ती आपल्या पित्याच्या विशाल महालाकडे हळूहळू जाऊ लागली. नगरात प्रवेश करताच मिळालेली बातमी ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या वादळात तिचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त केलं होतं त्याच वादळानं तिचं राहिलेलं जगही नष्ट केलं. एका व्यक्तीनं दूर अंतरावर जळणाऱ्या चिंताकडे इशारा करत तिला सांगितलं की या पावसात तिच्या वडिलांचं घर वाहून गेलं आणि त्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तीही या पुरात मृत्युमुखी पडल्या. हे ऐकून ती स्वतःला सावरू शकली नाही. खूप दुःखी झाली. तिचं मानसिक संतुलन बिघडलं आणि ती विक्षिप्त होऊन वेड्यासारखी वागू लागली. तिची अवस्था पाहून नगरातील मुलं, तरुण, प्रौढ, स्त्री, पुरुष सगळेच तिच्याभोवती जमा झाले. कुणी तिच्याप्रती सहानुभूती दर्शविली, कुणी तिचा उपहास करू लागले, तर कुणी तिची ओढाताण करू लागले, तिला त्रास देऊ लागली. ती बिचारी याच अवस्थेत नियतीनं घायाळ होऊन विक्षिप्त अवस्थेत बुद्धाचे प्रवचन सुरू असलेल्या ठिकाणी आलेल्या पटाचारा बुद्धाचे प्रवचन ऐकून इकडे तिकडे फिरू लागली. तिला कसलंच भान उरलं नाही. तिची शुद्ध हरपली. तिची वस्त्रही इतकी खराब झाली होती की ती नग्न असल्यासारखी दिसत होती. याच विक्षिप्त अवस्थेत ती तथागत बुद्धांचा उपदेश सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचली. तिथं उपस्थित असलेल्या व्यक्तीने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु बुद्धांचा संकेत मिळाल्यानं ते मागं सरसावले. मग तिथं उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं तिच्यावर वस्त्र पांघरून तिची नग्नावस्था झाकली. अशा प्रकारे काळाच्या आघातानं तिला सन्मार्गाजवळ पोहोचवले आणि ती पटाचारा या नावाने प्रसिद्ध झाली. नियतीनं घायाळ झालेली पटाचारा आता सांसारिक मोहातून बाहेर पडली. तथागतांचे उपदेश आत्मसात करून तिनं सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवली. धम्मात ती उच्चस्थानी पोहोचली. या गोष्टीचं तात्पर्य काय, तर हे जग नश्वर आहे. येथे कुणी कुणाचं नसतं. मनुष्य जीवन संकटांनी घेरलेलं आहे. म्हणून प्रत्येक मनुष्यानं हार न मानता त्याचा सामना केला पाहिजे.